अक्षय शास्त्रीनगर संघाचा खेळाडू. 12 चेंडू 25 धावा. षटक क्रमांक चौथं, पहिला चेंडू. पहिल्या चेंडूवर मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, उंच हवेत उडालेला झेल टिपता येईल का? डाऊन the ball, चुकी करत नाहीये क्षेत्ररक्षक, धक्का बसतोय शास्त्रीनगर संघाला. फलंदाज Akshay back to the pavilion. अडचणी वाढल्यात कारण पहिल्या चेंडूवर येते विकेट. आता मात्र गरज आहे 11 चेंडू 25 धावा. नवीन फलंदाज दर्शन येतोय. दर्शनमध्ये क्षमता आहे, दर्शामध्ये ती कपॅसिटी आहे 11 चेंडूमध्ये 25 धावा काढण्याची, परंतु गोलंदाजीमध्ये सुद्धा चांगली चुणूक दाखवतोय कल्पेश. पहिल्या चेंडूवर येते विकेट. 11 चेंडूमध्ये गरज आहे 25 धावांची. 25 runs in just 11 balls. सामन्याची पंचगिरी स्वप्नील पोटे सर आणि विकास माळी चांगली पंचगिरी या स्पर्धेसाठी लाभली आहे. षटक क्रमांक चौथं, चेंडू क्रमांक दुसरा. 11 चेंडूमध्ये गरज आहे 25 धावांची. Next ball, yorker, yorker, perfect yorker. Cricket मधलं ब्रह्मास्त्र, भन्नाट वेग, वाऱ्यावर रफ्तारवर स्वार झालेला गोलंदाज पाडाळे संघाचा हुकुमाचा इक्का कल्पेश. कारण चित्रपट म्हटला की त्या चित्रपटामध्ये लीड रोल करावा लागतोय आणि प्रमुख भूमिका अशा ऍक्टरला दिली जाते जो ऍक्टर त्याच्यामध्ये माहीर असतो आणि तो ऍक्टर तो चांगला गोलंदाज पाडाळे संघाचा अर्थात कल्पेश चांगली गोलंदाजी करतोय. मोहन फटका चांगला आहे परंतु उंच गेलेला चेंडू, राजेश चेंडू खाली आहे, चुकी करणार नाहीये आणि फलंदाज मोहन सुद्धा माघारी परततोय. Back to the pavilion. 12 चेंडूमध्ये 25 धावांची गरज. खऱ्या अर्थानं 12.5ची सरासरी मेंटेन. सिंगल डबल्स चौकार षटकार जर लगावले आणि प्रॉपर गॅप सिलेक्शन जर केलं, स्वतःवर विश्वास ठेवला तर हे टार्गेट इझिली चेस करू शकतो शास्त्रीनगर संघ. परंतु ज्या ताकदीची गोलंदाजी पाडाळे संघ करतोय आणि जे क्षेत्ररक्षण करतोय, लाजवाब झेल टिपले जातात पाडाळे संघाच्या क्षेत्ररक्षकांकडनं आणि हीच त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. येणाऱ्या खेळाडूला जबाबदारी घ्यावी लागेल कारण आता मात्र गरज आहे 9 चेंडू आणि तब्बल 25 धावा.
ओ परफेक्ट परफेक्ट बॉल, गुड लेंथवर पडलेला चेंडू, ऑफस्टिकच्या बाहेरचा चेंडू, जबरदस्त वेग, भन्नाट वेग दिसतोय गोलंदाज कल्पेश या गोलंदाजाचा आणि चांगलं विकेट किपिंग बघायला मिळतं आपल्याला पाडाळे संघाकडनं. विकेट 0 विकेट 0 असं विश्लेषण या षटकाचं. कोणत्याही प्रकारची धाव नाही आहे. 8 चेंडूमध्ये गरे 25 धावांची. एक षटकार किंवा एखादा चौकार नक्कीच गरजेचा असेल शास्त्रीनगर संघासाठी. मोठा फटका, यावेळेस मात्र लॉंग ऑफ मध्ये चेंडू भिरकावून दिला. सरळ हातामध्ये जाऊन चेंडू विसावतोय. पुन्हा एकदा विकेटचं पतन होत आहे. फलंदाज दर्शन हताश निराश, बॅक टू the pavilion. तीच आहे. आमचे सुदर्शन सांगतायत की पहिल्या चेंडूवर विकेट, दुसऱ्या चेंडूवर 0, तिसऱ्या चेंडूवर विकेट, चौथा चेंडू 0, पाचव्या चेंडूवर पुन्हा एकदा विकेट, शेवटचा चेंडू शिल्लक. 7 चेंडूमध्ये 25 धावांची गरज आहे. This is a maiden over, what a bowling. कौतुक करावं तेवढंच थोडंच. जबरदस्त गोलंदाजी. Wicket 0 wicket 0 wicket 0, तब्बल 3 विकेट आणि 3 निर्धाव चेंडू. मेडन ओव्हर टाकतोय गोलंदाज कल्पेश. क्या बात है, कौतुक करावं तेवढं थोडंच. तालीमें नहीं दी जाती परिंदों को उड़ानों की, वो तो खुद ही तय करते हैं मंजिले आसमानों की. जबरदस्त गोलंदाजी. आता मात्र 6 चेंडू मध्ये गरज आहे 25.